नमस्कार, Gknews marathीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. तर आता बातमी आहे सहस्रकुंड जलविद्युत प्रकल्प धरण विरोधी शेतकऱ्यांच्या महा एल्गार सभेची. पाहूया सविस्तर.
आणि मी लिहिलेलं पुस्तक नाही एवढं मोठं, जागतिक धरण आयोगानं लिहिलेलं आहे की साठ ते सत्तर वर्षात कोणतंही धरण गाळते. मग म्हणजे जगात असं कुठं घडलं का? म्हणलं घडलंच आहे. कुठं घडलं? नाईल नदी, इजिप्त नावाचा देश आहे म्हटलं, आणि त्या ठिकाणी नाईल नदी नावाची मोठी नदी आपल्या गंगा नदीसारखी, त्यावेळेस त्या धरण बांधलं. आज तिथले धरण ते फोडा लागले किंवा फोडलं गेलं. हा म्हणे तुम्हाला माहित नाही, तुमच्या अधिकाऱ्याला विचार का हो म्हणे. हो म्हणे, कारण त्यांच्या आम्ही पहिल्यांदा ऑब्जेक्शन घेतलं. आम्हाला फायदे तोटे तर लांबची गोष्ट आहे. म्हटलं यांच्यात यांची श्रीमंती किती वाढली आणि शेतकऱ्यांचे किती भलं गेलं, याच्यावर आयोग नेमा म्हणून आमची विनंती आहे. म्हणजे आयोगाची मागणी केली की ते आधी पेचात आले होते आणि मग कशाला ते विचारलं की हो म्हणे, आणि माझ्याकडे पुरावे होतेच. तर ते लोक धरणं फोडा लागले बांधलेले आणि बॅरेजेसचा कारभार करायला लागले. तुम्ही बॅरेजेसच्या माध्यमातून पाणी का देत नाही? म्हणजे असं कुठं देत असल्यावर म्हणे बॅरेज कुठं म्हणे एवढं बॅरेज राहते ते लगेच पाणी होणार आहे कुठं आहे जगात म्हणे. म्हणून तुम्ही लिहून घ्या, इथल्या अधिकाऱ्यांनी लिहून घ्या, कोणा देशात आहे असं? स्कॅन्डिनेव्हिया, स्कॅन्डिनेव्हिया या देशात सिरीज ऑफ बॅरेज आहे, म्हणजे नदीच्या पात्रात दहा दहा वीस वीस किलोमीटरवर एक एक बंधारा बांधला आणि त्या माध्यमातून सर्वांना ओलीत मिळायला पाहिजे अशी काळजी तिथल्या सरकारने घेतलेली आहे. पण हे काऊन घेत नाही? इकडे चंद्रावर जायच्या गोष्टी जाता तुम्ही, मंगळावर गेलोच म्हणता आम्ही, जगात असं असं तंत्रज्ञान नेलं. अरे मग या शेतकऱ्यासाठी तंत्रज्ञान काय येत नाही तुमचं एखादं? आजाच्या काळात धरणं झाले, बापाच्या काळात धरणं झाले, आमच्या काळात धरणं आणि हे मरणं आमच्यासाठी बोलवा लागले तुम्ही. आणि त्यावेळेस गरज असेल आणि त्यावेळेस विज्ञान नव्हतं, आता विज्ञान आहे ना, बसा ना आमच्या संघ. जे लोक भांडते धरण नको म्हणून आम्ही सिद्ध करतो. अहो आमचं तर सिद्ध करणं जाऊ द्या, आमच्या धरणा बाबतीत का तुमच्या धरणा बाबतीत होईल. चितळे नावाची समिती नेमली सरकारनं. कोण आहे चितळे? चितळे हा थोडा फार मोठा शास्त्रज्ञ आहे भारतातला. चितळे म्हणजे त्याचं बोलणं म्हणजे शंभर टक्के बिलकुल शास्त्र सायन्स दृष्ट्या फिक्स आहे. मग आमच्या समाजासाठी चितळे समिती नेमली, हे धरण नको म्हणते काय म्हणता तुम्ही? त्या चितळे समितीने दोन ते अडीच वर्ष अभ्यास केला, त्याचा अहवाल एवढा मोठा लिहिला, मंत्रालयाच्या आजही त्या पुस्तक आहे चितळे समितीचा अहवाल. चितळे समितीने सांगितलं इथं बॅरेजेस बांधणं गरजू आहे, धरण करणं घाट्याचं आहे, तोट्याचं आहे आणि म्हणून इथं बॅरेजेस करा, असा त्याचा अंतिम त्यांनी अहवाल दिला. मानलं का सरकारनं? त्या चितळे समितीवर करोडो रुपये खर्च झाले यांच्यासाठी, त्यांचे भत्ते पगार हे ते, पण त्यांनी दिलेला अहवाल सुद्धा मानला नाही आणि पाच दहा वर्ष ढकललं.
हे अशा प्रकारच्या अनेक गोष्टी सरकारला अनेक माध्यमातून त्या ठिकाणी बैठकीमध्ये धरणाची व्यथा आणि कथा मांडली मी. पण सरकार म्हणे वा त्यांचं ते ते माझे मुद्दे खोडून काढू शकले नाही. अनेक मुद्दे आले आणि शेवटी म्हटलं मग साहेब तुम्ही काय आमचं धरण करता हो, म्हणजे तुमची अवकात नाही. तुम्हाला खोटं असतील पाटील इथे भाषण ठोकायसाठी आपला काही बोलायला लागला. म्हणजे माझ्या अंगात ते चढलं होतं आणि कायद्यानं बरोबर आहे, पुराव्यानं म्हणून राहिल्यामुळे ते मला बोलू शक थांबू शकले नाही, मला हाकलू शकले नाही. आणि मी म्हटलं आमच्या काय बांधू शकत नाही म्हणजे तुम्हाला माहित आहे, आमच्याजवळ एक आटम बॉम्ब आहे. आटम बॉम्ब म्हटलं तुमच्या का म्हणजे माझ्याजवळ काही मोठा आईन्स्टाईनने शोधलेला आटम बॉम्ब नाही, माझ्याजवळ नक्षलवाद्याचा आटम बॉम्ब नाही, आमच्याजवळ एक माझ्याजवळ नाही, सगळ्या वंचित समाजासाठी आणि दुर्बल लोकांसाठी, अज्ञानी लोकांसाठी, दारिद्र्य लोकांसाठी अन्याय होऊ नये म्हणून काय म्हणता बाबासाहेबांनी, बाबासाहेब लोकांची घटना, भारताची राज्यघटना आहे सगळ्यात मोठा ॲटम बॉम्ब आहे. तुम्ही सुद्धा सरकार त्याच्याशिवाय चालू शकत नाही, त्याच कायद्याने चालवावं लागेल. काय बोलता आलं? आणि एकच सांगितलं त्यांना की तुम्ही एक तर घटनेची दुरुस्ती करा, नाही तर मग पाच पन्नास शंभर लोकांना बंदुकीच्या गोळ्याने ठोकून टाका, मारून टाका, तरच हे धरण होईल, अन्यथा हे होणार नाही, आम्ही होऊ देणार नाही. पूर्ण मिटिंगचा पाऊण तास होता, पाऊण तास मी बोललो. आमचे सोबती गावंडे सर आज आले नाही, ते होते त्यावेळेस मुबारक येऊ शकला नाही, आणि विजय पाटील होते. ते म्हणे दादा तुमच्या अंगात काय धरण शिरलं होतं का? म्हणजे आपल्या आपलं पोट कुठं दुखते, आपला राग कशाचा येतो, तो तसा राग आला, तो व्यक्त केला आपण. तर मित्र, ही खुमखुमी आणि हा दम तुम्ही तुमच्यामध्ये ठेवा. आणि तुम्ही सांगितलं पाच हजार लोकसंख्या आहे, पाच हजार नाही एक लोकसंख्या आहे, अशा एकजुटीने तुम्ही वागा, संघटना बांधा आणि लढा द्या, कारण लढ्याशिवाय याला पर्याय नाही. आपलं मरण आपल्याला, आपलं मडं आपल्यालाच उचलावं लागते. सरकार फक्त हे पूर्णासाठी म्हणून हे मडं घालून ठेवते. पन्नास पन्नास वर्ष धरणं बांधायला लागलं, झालं का पाणी सुरू? गोसी खुर्दचं पाणी झालं का? पन्नास वर्ष झाले सुरुवात झाली. बहात्तर सत्तर बहात्तरला काहीतरी तर भूमिपूजन झालं, ते आज पंचावन्न वर्षाचं धरण झालं, अजून पाणी गेलं नाही. तो पण तिकडे ते भीती भीत करून ठेवते, पैसे खाऊन मोकळे होते, ते धरण टाळत यायला लागलं. आणि सरकारचा कायद्याप्रमाणे आपण भक्कम ठिकाणी अडवू शकतो, म्हणून कोर्टाने लढण्याशिवाय पर्याय नाही.
आणि म्हणून आपण कोर्टाची तयारी करायला पाहिजे आणि त्या दृष्टीने आपण हे खटले टाकायचे. आता आम्ही आमच्या इकडे एकोणचाळीस गावं तुमच्या भागातले आहेत आणि पंचावन्न गावं आमच्या भागातले आहेत. आमचं ज्युरिडिक्शन नागपूर हायकोर्ट आहे, तुमचं ज्युरिडिक्शन औरंगाबाद आहे. या दोन्ही ठिकाणी आम्ही खटले टाकून ठेवतो. दाखल केली याचिका आणि त्याचबरोबर कोर्टाने सांगितलं की
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.